नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून आज भव्यदिव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन जे आहे ते मावळी मंडळ शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो इथे प्रत्यक्ष मुलाखती सुरू आहे आणि जागेवरच त्यांना जे आहे ते रोजगाराची संधी उपलब्ध होते. आणि आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये या सुंदर अशा रोजगार मेळाव्याचे आयोजक आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे पाहायला मिळतात आणि ठाणेकर विद्यार्थ्यांना रोजगार मिळावा यासाठी ही सुंदर अशी संधी जी आहे ती त्यांच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच या सुंदर अशा रोजगार मेळाव्याला भरभरून असा प्रतिसाद जो आहे तो उमेदवारांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आयोजक आमदार संजय केळकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, भव्यदिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे, सकाळपासूनच भरभरून असा प्रतिसाद जो आहे तो मिळताना पाहायला मिळतो.
आणि आता आम्ही सर्व जवळजवळ 12 खोल्यांमध्ये व्हिजिट करून आलो आहे आणि प्रत्येक खोलीमध्ये 3 कंपन्यांचे प्रतिनिधी बसले आणि कॅन्डिडेट जे आहेत होतकरू तरुण ज्यांना इंटरव्ह्यू घेणं चालू आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की एकत्रित या ठिकाणी ही एक चांगली संधी आहे. या माध्यमातून अनेक तरुणांना त्यांच्या रिकाम्या हातांना काम मिळेल. याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएटांना देखील आहे, ते SSC झालेल्या तरुणांसाठी सुद्धा निरनिराळ्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. आणि आता प्रत्येक ठिकाणी जी आहे ती कंपनीच्या इंटरव्ह्यूसाठी तरुणांची त्या ठिकाणी क्यू लागलेला आहे आणि भरपूर त्या ठिकाणी त्यांना फायदा होईल.
साहेब, किती वाजेपर्यंत आजचा मेळावा सुरू असणार?
हा 3 वाजेपर्यंत आहे आणि 3 वाजेपर्यंत अधिकाधिक तरुण येतील, कारण की ऑनलाईन रजिस्ट्रेशन जवळजवळ 450-500 होतकरू तरुणांचं आणि तरुणींचं झालेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या सुंदर अशा रोजगार मेळाव्याला भरभरून प्रतिसाद जो आहे तो मिळताना आपल्याला पाहायला मिळतो आणि तब्बल जवळपास 500 कॅन्डिडेटनी या सुंदर अशा रोजगार मेळाव्यासाठी जी आहे ती नोंदणी केलेली आहे आणि आता प्रत्यक्ष मुलाखती ज्या ठिकाणी सुरू आहेत तेथे भेट देताना आपल्याला आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे पाहायला मिळत आहेत आणि तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी ही सुंदर अशी सुवर्ण संधी जी आहे ती आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो, प्रत्यक्ष मुलाखती सुरू असतात आपल्याला पाहायला मिळते आणि जे जे कॅन्डिडेट आहेत बघू शकतो, त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांना तिथे नोकरीच्या संधी ज्या आहेत ते उपलब्ध होत आहेत. मावळी मंडळ शाळा येथे हा रोजगार मेळावा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. वेगवेगळ्या कंपन्या इथे आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्यक्ष मुलाखती घेऊन नोकरीची संधी या ठिकाणी निर्माण केली जाते.
बरोबर बरोबर टायमाला आता हे.